नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अभिजित रागिणीविषयी मोठं भाषण वाचून दाखवत असतो आणि त्यामध्ये तिचं खूपच कौतुक लिहिलेलं असतं. तेव्हा मात्र आता भूमीला अजिबातच ते आवडत नाही आणि इकडे मात्र रागिणी म्हणते, अरे बस आता किती कौतुक करशील, खूप झालं माझं कौतुक. तेव्हा मात्र आता लगेचच पौर्णिमा या गोष्टीचा फायदा घेते आणि म्हणू लागते, बघा ना अख्ख्या जगाला तुमचं किती कौतुक आहे, तुम्हाला एवढा मोठा मान सन्मान मिळतो आहे, पुरस्कार मिळतो आहे, पण ही भूमिताई मात्र नेहमी तुमच्यावर चिखलफेक करत असते. आणि असं म्हणून आता ती भूमीला खूप सुनावते. इकडे भूमी ही शांत राहत नाही आणि ती सुद्धा पौर्णिमाला म्हणते, बरोबर आहे, जगाला पण काय माहिती आहे ना, खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे वेगळे असतात. आणि आता असं म्हटल्यावर आकाशही भूमीकडे आश्चर्याने बघू लागतो. इकडे भूमी मात्र खूपच संतापलेली असते. दुसरीकडे आजीलाही काही कळत नाही की आता भूमी पुन्हा पुन्हा तसेच का आरोप करते आहे. परंतु आता रागिणीही तिला इग्नोर करत असते, कारण आता जगाच्या दृष्टिकोनाने रागिणीला मात्र मोठा पुरस्कार मिळत असतो. उद्याच्या येणाऱ्या पाच जानेवारीच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिणीला मात्र मोठा अवॉर्ड मिळतो आणि आता तिचं फारच कौतुक केलं जातं. बिझनेस वुमन म्हणून तिला खूप मोठा अवॉर्ड दिला जातो. इकडे मात्र आता लाईट जातात आणि तिथे मात्र भूमी येते आणि ती म्हणते, वा वा खूपच छान, आता मात्र एक ऑडिओची क्लिप आणली आहे ती जरा लावा. आणि ऑडिओ क्लिप लावल्यावर मात्र आजींच्या वाढदिवसाच्या दिवशी जे आता पौर्णिमाला रागिणी बोललेली असते की या प्रॉपर्टीसाठी मी सगळं काही करू शकते आणि जर तो आकाशमध्ये आला ना तर त्याचाही जीव घ्यायला मी कमी करणार नाही. ही ऑडिओ क्लिप मात्र आता भूमी अख्ख्या जगासमोर आणते आणि आता हे आहे तुमचं खरं रूप असं म्हणून ती सगळ्यांना सांगत असते आणि मोठ्यांदा टाळ्या वाजवत असते. आणि आता ह्यामुळे रागिणीचं अख्खं रूप जे आहे ते सगळ्या जगासमोर आलेलं असतं आणि आता तिच्या हातातनं तो अवॉर्डही खाली पडतो आणि आता तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. दुसरीकडे मात्र घरातल्या प्रत्येक जणाला आता प्रचंड धक्काही बसलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.